नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये 36 छाती बोटनेक आणि पुढचा सुद्धा भाग आहे तो बोटनेकच आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्यामुळं कटिंग जी आहे ती शेवटपर्यंत पहा. आता हे अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड अस्तर आहे, बंद घडी माझ्याकडे आहे, ओपन भाग आपल्या समोर ठेवायचा आहे. सुरुवातीला मी काय केले, लाईन सरळ करून घेतलेली आहे, म्हणजे कपडा आपल्याला सरळ भेटून जातो. आता त्या लाईनीपासून आपण वरती उंची घेणार आहोत. आता मी इथे उंची घेतलेली आहे 14 प्लस 1 इंच, तयार उंची 14 आहे, त्यात 1 इंच मिळवला, 15 इंचावरती मी पॉईंट घेतला आणि त्या पॉईंटवरती लाईन ड्रॉ केली. आता इथं मी शोल्डर घेते पहा, त्या लाईनवरती 7.5 इंचावरती मी शोल्डर घेतले. मुंडा घ्यायचा आहे तो 7 इंचावरती घ्यायचा आहे पहा. आता हा मुंड्याचा पॉईंट घेतला इथे आणि इथून अंतर चेक करायचं की 7 7.5 आहे का, आणि मग छातीचं माप टाकून घ्यायचं पुढं. छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग 9 इंच आणि प्लस 2 इंच मार्जिन, म्हणजे आपलं पूर्ण अंतर छातीचं आलं 11 इंच. कमर जी आहे ती 32 इंच आहे, त्याचा चौथा भाग 8 इंच येतो. 8वरती 1 पॉईंट घ्यायचा, परत 1 इंच घ्यायचं, ते कशासाठी तर पाठीतलं आपले जे टक्स असतात त्याच्यासाठी 1 इंच घ्यायचं आणि वरती 2 इंच आपण मार्जिन घेतलेलं आहे, त्याच पद्धतीनं खालीसुद्धा मार्जिन घ्यायचं आहे आणि असा हा बॉक्स आपला तयार करून घ्यायचा. आता इथं 1.25 इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे कोपऱ्यापासून आणि अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. आता 7.5 इंच शोल्डर घेतले. आता शोल्डर पट्टी जी आहे ती 3 इंच घ्यायची आणि 4.5 इंच आपली गळा रुंदी राहते. आता गळा उंची इथे घेतलेली आहे पहा 3.5 इंचावरती, परत 4.5 इंच गळा रुंदी आणि असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा आता हा बोट नेकचा पहिला बॉक्स असतो आपला. आणि आता दुसरा बॉक्स मी सांगते तुम्हाला. आपली जी काय उंची असते गळ्याची ती घ्यायची. इथं माझी उंची आहे तयार 10 इंच, 10.5वरती मी पॉईंट घेतला, 4.5 इंच रुंदी घेतली आणि आता हा दुसरा बॉक्स मी तयार करून घेतला. आता हे असं का केलं दाखवते तुम्हाला, खूप सोपी पद्धत दाखवली, कारण का जो आकार आपल्याला द्यायचा आहे तो व्यवस्थित आपल्याला देता येतो. आता पुढचा बॉक्स आहे म्हणजे पहिला बॉक्स आहे त्याच्यात गोल राऊंड शेपमध्ये आकार दिला. आता ह्या लाईनीपासून आपण खाली एक पॉईंट घेणार आहोत 2 इंचावरती. आता हा 2 इंचावरती मी पॉईंट घेतलेला आहे पहा. आता इथं आपण पूर्ण नॉट नाही लावणार आहोत किंवा पूर्ण कटिंग नाही करणार आहोत, मधला भाग जो आहे तो तसाच ठेवायचा आहे, त्यामुळे हे मधलं अंतर आहे ते 2 इंचाचं घेतलं आणि अशी लाईन ड्रॉ करून घेतली पहा.
आता इथून काय करायचं आहे, तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. राऊंड शेपमध्ये द्या किंवा पान गळ्यामध्ये द्या, हार्ट शेपमध्ये द्या. आता इथं मी ड्रॉपचा आकार देत आहे पहा, तुम्ही कोणताही आकार तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्ही डिझाईनमध्ये देऊ शकता. आता इथं कमर आपल्याला आलेली आहे, पूर्ण अंतर आलं आपलं 11 इंच, त्याचं निम्मं केलं 5.5 इंचावरती पॉईंट घेतला, वरती 4.5 इंच अंतर घेतलं आणि दोन्ही साईडला हे अर्धा अर्धा इंच म्हणजे हा पाटीतला आपला टक्सचं अंतर होईल. आता हे पाटीतलं आपलं कटिंग झालेलं आहे, खूप सोपी पद्धत आहे पहा. आणि जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता हा पाटीतला भाग मी तुम्हाला ओपन करून दाखवते डिझाईन कशी आहे ती. हा बघा, मधला मी कटिंग केलेलं नाही आणि पुढचा जो व्हिडिओ येईल तो स्टिचिंगचा येईल. मी कशा पद्धतीने ही डिझाईन स्टिच केले ते तुम्हाला दाखवते. पुढच्या भागाची तुम्हाला कटिंग दाखवते. तुम्हाला असं जर माप नाही टाकायचं झालं तर तुम्ही पाटीचा भाग ठेवायचा आणि आहे तसं ड्रॉ करून घ्यायचा आणि मग त्याच्यात मापं जी वाढवायची आहेत ते वाढवून घ्यायची. आता मी इथं लाईन ड्रॉ केलेली आहे पहा. आता त्या लाईनीपासून खाली 15 इंचावरती आपण उंची घेतलेली होती, तो उंचीचा पॉईंट घेतला पहा आणि त्या पॉईंटवरती आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आता इथं पहा शोल्डर टाकून घ्यायचं आहे. शोल्डर आहे ते 7.5 इंचावरती, जसं बॅकला घेतलं तसंच फ्रंटलासुद्धा घ्यायचं आहे. मुंडा आहे तो 7 इंचावरती घ्यायचा. इथलं अंतर बरोबर आहे का ते चेक करायचं आणि मग छातीचं माप आपलं टाकून घ्यायचं. आता छाती 9 इंच घेतली आणि प्लस 2 इंच मार्जिन घेतलं होतं. आता इथं कंबर जी आहे ती पाठीमागं जशी घेतली होती त्याच पद्धतीनं घ्यायची आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा, जसा पाठीचा बॉक्स तयार करून घेतला होता त्याच पद्धतीने. आता इथं 0.75 इंचावरती मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे फ्रंट साईडसाठी पहा. आता इथं शोल्डर पट्टी 3 इंच घ्यायची, गळा रुंदी 4.5 इंच राहते आणि गळा जी उंची आहे ती 5 इंच घ्यायची आहे फ्रंट साईडसाठी. आणि गोल राऊंड शेपमध्ये तुम्ही आकार देऊ शकता किंवा जो तुम्हाला आवडेल तो आकार ह्याच्यामध्ये देऊ शकता. आता इथं राऊंड शेपमध्ये दिलेला आहे कारण का त्यांनी राऊंड शेपमध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने मी देऊन घेतलेला आहे. आता इथली मापं सांगते. टक्सचा पॉईंट आहे तो 4 इंचावरती घ्यायचा आणि परत 2 इंचचा एक पॉईंट घ्यायचा. 4 इंचाचा एक पॉईंट घेतला, 2 इंचाचा एक पॉईंट घेतला आणि परत इथं 2 इंच वाढीव अंतर घेतलेलं आहे पहा. आणि इथं 1 इंच अंतर वाढीव घ्यायचं आहे आणि ही क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घ्यायची.
आता इथं 3.5 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा, लाईन सरळ घ्यायची 3.5 इंचावरती. पहा इथं 3.5 इंच आपला टक्सचा पॉईंट येईल. आणि आता इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याकडच्या साईडला आपण आकार देऊन घ्यायचा प्रिन्स कटचा. तर ही आपली प्रिन्स कटची कटिंग पहा किती सोपी आहे. आकार व्यवस्थित द्यायचा, परफेक्ट असं कटिंग हे बसून जातं. तुम्हाला पुढचा गळा जर बोटनेक नको असेल, म्हणजे फ्रंटचा भाग आहे तो गळ्याचा थोडा मोठा हवा असेल, म्हणजे खोलगट हवा असेल, तर तुम्ही त्याची उंची वाढवून घेऊ शकता. 6 इंच करू शकता. तुमची जी काय गळ्याची उंची आहे ती ठेवू शकता. आता इथं पहा मी उंची थोडी वाढवून घेतली, म्हणजे अर्धा इंच उंची खाली वाढवून घेतलेली आहे कमरेकडच्या साईडला. तयार उंची आपली आता 14 प्लस 1 इंच 15 इंच घेतली होती, पण आता फ्रंट साईडला अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची आहे, म्हणजे 15.5 इंच उंची आपण फ्रंट भागाची घेतलेली आहे. जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या दाखवल्याप्रमाणे. पहा आता ही कटिंग फ्रंटच्या भागाची झाली. आता बाही कट करूया. आता हा पहा डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. आता बाहीची उंची जी काय असेल ती तुम्ही घ्या. इथं माझी बाहीची उंची आहे ती 10 इंच आहे, तर 11 इंचावरती मी पॉईंट घेतला. तुमची 11 असेल तर 12 इंचावरती घ्या, 9 असेल तर 10 इंचावरती घ्या. आता बाहीची जी घडी आहे त्याचं अंतर किती घ्यायचं, म्हणजे बाही रुंदी किती घ्यायची, तर छातीचा चौथा भाग. इथं आता 9 इंच मी रुंदी घेतलेली आहे आणि लाईन ड्रॉ करून घेतली पहा. आता इथं उतार मी 3.5 इंचावरती दिला, प्लस 2 इंच आतमध्ये हा पॉईंट घेतलेला आहे. इथं 1 इंचाचा एक पॉईंट घेतला आणि हे 2 पॉईंट आहे ते क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ केली पहा. आता ह्या लाईनीचा आपण मध्य करायचा आहे आणि मध्यापासून वरती पाव इंच आणि खालच्या साईडला पाव इंच असे 2 पॉईंट घ्यायचे आणि कर्वमध्ये आपल्याला हे आकार द्यायचे आहेत. ही परफेक्ट बाही बसते, कुठेही चुन्नट वगैरे अजिबात येत नाही आणि फिटिंगलासुद्धा खूप छान दिसते. आता हे आपलं बाहीचंसुद्धा कटिंग झालं आहे, खूप सोपी पद्धत आहे पहा. आता आपला जो साडीतला कपडा आहे तो घेऊया आणि त्याच्यावरती कटिंग करून घेऊया, कारण का पुढचा जो व्हिडिओ येईल तो स्टिचिंगचा येईल. आता पहा अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे चारी साईडला आणि अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं आहे. पुढचा जो व्हिडिओ येईल तो पाटीचा डिझाईनचा व्हिडिओ येईल, तो सुद्धा नक्की पहा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे वेअर केलेला फोटो तुमच्याशी मी शेअर करते.